सामान्य सूचना: आडनावाचे व्हिडिओ इतिहासातील ग्रंथ, गुगल, विकिपीडिया, गुगल सर्च यावरून संग्रहित केले आहे. माहितीचा उद्देश केवळ जनजागृती आहे. मोरे आडनाव हे इतिहासातील अजरामर नावापैकी एक आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा ह्या राज्यात मोरे आडनावाचे लोक जास्त राहतात. मोरे आडनावाची उत्पत्ती. एक चंद्रगुप्त मोरे यांच्या वंशाचे संबंधित हे आडनाव आहे. त्याचीच एक शाखा आहे असे काही इतिहासकार म्हणतात. मोर ह्या प्राण्याच्या नावात बदल होऊन मोरे झाले, असे काही इतिहासकार मानतात. मोर या शब्दाचा अपभ्रंश होऊन मोरे हे आडनाव तयार झाले. जावळीचे मोरे आणि मराठी सत्तेतील अनेक पराक्रमी सरदार यांच्यामुळे मोरे आडनावाला महत्त्व प्राप्त झाले. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.